अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी संजय कांबळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर उपोषण सुरू केलंय. तिळवणी येथे अनधिकृतरित्या फूड मॉल उभारण्यात आला आहे. या मॉलवर कारवाई व्हावी यासाठी संजय कांबळे यांनी एक वर्षापूर्वी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज केला होता. त्या अर्जाची सुनावणी होऊन अनधिकृतपणे मॉल उभारणे व जमिनीचे तुकडे पाडणाऱ्यांवर शर्तभंगाची कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत. हा आदेश होऊन जवळपास 6 महिने झाले तरीही संबंधित फूड मॉल व शर्तभंग करणाऱ्यांवर कोणतीच कारवाई मंडलाधिकारी यांनी केलेली नाही. त्यामुळे संबंधित मंडलाधिकारी व संबंधित अधिकारी यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी संजय कांबळे यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, अप्पर तहसीलदार कार्यालय व मंडलाधिकारी कार्यालय रुई हे यामध्ये दोषी आहेत. या कार्यालयातील कर्मचारी यांनी जाणीवपूर्वक कर्तव्य पालनात कसूर केली आहे. त्यामुळे संबंधित कर्मचारी यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्यासह शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी संजय कांबळे हे मागील 2 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करीत आहेत. संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी असेही निवेदनात म्हटले आहे.